श्रीराम, जय सेवालाल. मी प्राध्यापक प्रकाश काळे पाटील. तर तमाम मराठा बांधव समाजाकडून आमचे मित्र दशरथ भाऊ राठोड यांच्या हैदराबाद गॅजेटियर नोंदीनुसार पूर्ण बंजारा लमानी समाज हा हैदराबाद गॅजेटियरनुसार त्या नोंदीनुसार एस टी प्रवर्गामध्ये मोडतो. कारण आपला मराठवाडा हा अगोदर हैदराबादमध्ये होता आणि नंतर सतरा सप्टेंबरला आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करतो, त्याच्या अंतर्गत आपण नंतर महाराष्ट्रामध्ये विलीन झालो. याचा अर्थ असा की जर हैदराबादमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये मोडत असेल तर साहजिकच पूर्ण महाराष्ट्रातला जो बंजारा समाज आहे तो नक्कीच एस टी प्रवर्गामध्ये मोडतो. हे हैदराबाद गॅजेटियरनुसार सिद्ध झालेलं आहे. अशा नोंदी देखील सापडतील आणि महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या हिंदुस्थानचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहाजी आणि देशाचे सर्वोत्कृष्ट पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना मी या ठिकाणाहून जाहीर असं प्रकटन म्हणा किंवा एक आव्हान करतो की त्यांनी ह्या समाजासाठी एस टी प्रवर्गामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एक गॅजेटियरनुसार न्याय द्यावा. माननीय तमाम मराठ्यांचे दैवत जरांगे पाटील यांनी तर जाहीर पाठिंबा दिलेला आहे की बंजारा लमानी समाज यांना एस टी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं म्हणून म्हणून आम्ही सुद्धा तमाम मराठी बांधवांनी सुद्धा याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या समाजाला एक न्याय मिळावा यासाठी आमचे मित्र दशरथ भाऊ राठोड हे मागच्या दोन दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. प्रशासनानं आणखी त्यांची वाट बघू नये किंवा त्यांना अशा प्रकारे एक कसल्याही प्रकारचा त्रास न होता आणि ह्या समाजाची एक नोंद घेऊन दशरथ भाऊ राठोड यांच्या आमरण उपोषणाला न्याय द्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
मी प्राध्यापक ज्ञानेश्वर बालासाहेब गायकवाड, राहणार माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. या ठिकाणाहून आमचे मित्र दशरथ भाऊ राठोड यांच्यासाठी मी पाठिंबा जाहीर करण्यासाठी इथं आलेलो आहे. तरी मी असं सरकारला आवाहन करतो की पूर्ण भारतामध्ये जर आपण विचार केला तरी लमानी समाज हा लमानी आणि बंजारा समाज हा एस टी आणि एस सी प्रवर्गामध्ये आहे, तरी फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच त्यांच्यावर अन्याय का होतोय याचं उत्तर मला सरकारकडून पाहिजे. आणि आमचे मित्र दशरथ भाऊ राठोड यांनी जे प्रयत्न समाजासाठी केलेत त्या प्रयत्नाला माझा जाहीरपणे पाठिंबा जाहीर करतो. आणि त्याचबरोबर लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी त्यांची मागणी मान्य करावी असं आवाहन करतो.